काहीही झालं, समजा अंगावरनं पांढरं जायला लागलं, थोडंसं पोटात दुखलं, थोडंसं इरेग्युलर आली पाळी, म्हणजे अनियमित आली, लगेच गर्भाशय काढणं हे त्याच्यावर उत्तर नव्हे. गर्भाशय काढल्यामुळे उलट स्त्रियांचं नुकसान होतं. कसं नुकसान होतं? जर का तुमची गर्भाशयाची जर का ऑपरेशन 30व्या वर्षी झालं, अंगावरनं पांढरं जातंय आणि एखाद्या दिवशी तुम्हाला असं होतं, मुलं झाली की त्याच्यानंतर कधी एकदा गर्भाशय काढून मी मोकळी होते असं होतं. असं होतं का? असं व्हायला नकोय. गर्भाशय काढायची तशी गरज पडत नाही.
नमस्कार, सतर्क इंडिया न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाटण तालुक्यातील खुद्द पाटण या ठिकाणी महिलांच्यासाठी आरोग्य तपासणी, त्यासोबतच आरोग्य मार्गदर्शन या आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. जेवणाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे आणि त्यांना इथं गिफ्ट दिलं जात आहे. अतिशय महिलांची गर्दी या कार्यक्रमासाठी झालेली आहे. जाणून घेऊया आपण महिलांच्या प्रतिक्रिया की त्या वाटला कार्यक्रम. नाव काय आपलं?
प्रिया बनसोडे, पाटणमधून.
कुठून आलाय? मला घेऊन आपण सोबत आलाय. बाळ झोपले. कसा वाटला कार्यक्रम? छान वाटला. छान वाटला. त्यांना गिफ्ट देतात मॅडम, गिफ्टचं स्वरूप काय आहे, काय म्हणजे दिलं जातं?
गिफ्ट आहे, थोडं सरप्राईज आहे सगळ्यांसाठी.
सरप्राईज आहे का?
हा, सगळ्यांसाठी सरप्राईज आहे.
अगदी महिलांसाठीच कार्यक्रम करावा असं का वाटलं?
कारण स्त्री ही घरची प्रमुख असते आणि म्हणतात ज्या स्त्री ती लक्ष्मी असते, ती मुलगी असते, ती पत्नी असते आणि त्यामुळे ती ती जर मजबूत असेल, ती जर स्वस्थ असेल तर पूर्ण घराचं स्वास्थ्य ती व्यवस्थितपणे आणि प्रत्येक काम ती जबाबदारीपणे पाडतच असते.
माझ्यासोबत पाटण नगर पंचायत पाटणच्या नगरसेविका सौ मीनाज मोकाशी मॅडम, जाणून घेऊ आपण त्यांच्या प्रतिक्रिया.
चिश्ती साहेब जे आहेत त्यांनी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, खऱ्या अर्थानं तो कार्यक्रम शिवजयंती आणि उरूस या दोन्हींचं समन्वय साधून घेतलेला कार्यक्रम आहे.
समन्वय
पण त्यांचं कौतुक करावं असं वाटतं की त्यांनी त्याच्यामध्ये महिलांचा विचार केलेला आहे आणि महिलांच्या आरोग्याविषयी त्यांनी आरोग्यासंदर्भात जो हा हेल्थ कॅम्प घेतलेला आहे.
पण त्या स्त्रीला जर काही आजार आला किंवा दुखणं आलं तर ती अंगावर काढण्यावर नेते. त्यांच्या माध्यमातून जो हा महिलांच्यासाठी महिला शिबिर राबवण्यात आलं, तर पहिल्यांदा त्यांचं मी मनापासून अभिनंदन करते. आणि त्यांनी हा कार्यक्रम राबवताना कुठल्याही त्याला राजकीय वळण दिलेलं नाही.
की छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव आणि त्यासोबतच पाटण तालुक्यातील पाटण या ठिकाणी प्रसिद्ध असलेला उरूस, एकूणच काय हिंदू आणि मुस्लिम दोन्हींचा ऐक्य साधण्याचा इथं प्रयत्न केला जातो. माझ्यासोबत आहे संगीता यादव मॅडम, त्यांनी जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचं आरोग्य मार्गदर्शन केलेलं आहे. जाणून घेऊया आपण यादव मॅडमच्या प्रतिक्रिया.
चिश्ती साहेबांनी खरंच खूप आणि वहिनींनी खूप छान आयोजित केलं होतं आणि इथे सर्व महिलांना भेटून आणि त्यांच्या समस्या ऐकून खूप छान वाटलं.
कायदे आपण पाहतोच, आपण सांगितलं आत्ताच की कायदे आहेत, कायदा आहे, महिलांच्या सुरक्षेसाठी कायदा आहे, पण महिलांच्या सुरक्षितेसाठी कायदा असून सुद्धा हे अनुचित प्रकार का घडतायत?
माणसाचे विचार वेगवेगळे आहेत, समोरच्या माणसाचं इंटेन्शन वेगवेगळं आहे. पण कायदा जर तुम्ही घेऊन बसता तर कायदा पुस्तक घेऊन तुम्ही नाही ना कुठे जाऊ शकत. तर कायदा काय प्रत्येक महिलेनं आहे ना, मी भाषणामध्ये पण तेच सांगितले की तुम्हाला कायदा माहिती पाहिजे, संविधान माहिती पाहिजे.
आदरणीय देसाई मॅडम, देसाई मॅडम, प्रथमतः आपलं सतर्क इंडियाच्या संपूर्ण प्रेक्षक आणि संपूर्ण टीम आपलं प्रथमतः मनपूर्वक स्वागत मॅडम.
धन्यवाद.
तर काय प्रतिक्रिया मॅडम आजच्या कार्यक्रमाविषयी?
पाटणमध्ये जो हजरत चिश्ती साहेब जे पुण्याचे आहेत त्यांनी उरूस आयोजित केलेला आहे, जो दरवर्षीच असतो. परंतु यावेळी एक वेगळेपण असं की ग्रामीण भागातल्या ज्या महिला आहेत तर त्यांचं आरोग्य शिबिर त्यांनी या उर्साच्या निमित्तानं आयोजित केलं आणि या आरोग्य शिबिराला मला जे आहे ते मार्गदर्शन करायला बोलवलेलं आहे. आणि एक सामाजिक एकोपा किंवा सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी हा जो काही उपक्रम केलेला आहे तर निश्चितच तो अभिमानास्पद आहे. महिला ज्या आहेत ते स्वतःची रक्त तपासणी असेल, शुगर असेल किंवा BP असेल, इथे मोफत जे आहेत त्या सगळ्या तपासण्या केलेल्या आहेत. आणि मला वाटतं की दर्ग्याचा उरूस, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि या दोन्हीचा मध्य साधून जे काही हजरत चिश्ती साहेबांनी केले तर हा सामाजिक एकोप्याचा सुद्धा संदेश आहे. काही आयोजन केलेलं आहे महिला शिबिराचं, तर उर्साच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं सगळीकडेच अशा पद्धतीचं महिला आरोग्य शिबिर होणं गरजेचं आहे.
जगाच्या पाठीवर सर्वत्र साजरा होणारा, आनंद म्हणून सेलिब्रेट करणार होणारा असा मोठा उत्सव शिवजन्मोत्सव आणि त्यासोबतच पाटण तालुक्यातील प्रसिद्ध असा उरूस आणि दोन्हीचा एकत्र समन्वय, दोन्हीचा सुवर्णमध्य साधण्याचं काम आणि कार्य कुटुंबाकडून होत आहे. माझ्यासोबत आहेत ते बांधव आणि त्या भगिनी की हा जो उरुसाचं आयोजन, संयोजक, आयोजक आणि नियोजक म्हणून ते संपूर्ण भूमिका पार पाडतात.
सबसे पहले मैं अपनी शुभेच्छाएं देता हूँ तमाम जितने भी उर्स कमेटी के लिए और तमाम आने वाले पत्रकार और जितने भी व्यासपीठ पे हमारे प्रमुख पाहुणे थे, पृथ्वी देसाई और DSP साहब, तहसीलदार साहब, प्रांत साहब, सबका मैं शुक्रिया अदा करता हूँ. ये खानका की तरफ से हर साल कोई ना कोई मेडिकल कैंप, सोशल चीज़ें का हम लोग कार्यक्रम रखते हैं ताकि हिंदू मुसलमान एकता का प्रतीक होने वाले एक खानका है. और हमारे यहाँ सबसे पहले इंसानियत हमारा धर्म है. हिंदू मुसलमान जाति पाति तो हम नहीं जानते, ज़्यादा नहीं ये सब चीज़ें समझते. हम सिर्फ समझते हैं जो हमारे बुजुर्ग ने, ख्वाजा साहब ने, सूफी साहब ने जो भी हमें सिखाया है वो यही है कि सबसे पहला धर्म है इंसानियत. खानका हमेशा कोशिश करते रहेगी और मेरे साथ जितने भी जुड़े हुए और कि इस खानका से हम लोग कुछ अच्छा मैसेज दें इंसानियत. Thank you.